नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचा नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसून येते की सत्या एका बाईला प्रपोज करतोय. तो तिला म्हणतोय की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि I love you देखील म्हणतो. आता गुलाबाचं फूल देखील तो त्या बाईला देतो. आता ती बाई जी असते ती ते गुलाबाचं फूल घेते आणि गुलाबाचं फूल घेतल्यानंतर दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. आता हे सगळं मंजू इकडून बघत असते. इतकं झाल्यानंतर ती बाई जी आहे ती सत्याचं गाल ओढते आणि म्हणते, तू खूप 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 क्यूट आहे रे. असं म्हणल्यानंतर आता ती बाई सत्याचा हात धरून आता दोघेही दुसरीकडे जायला निघतात. आता हे सगळं मंजू लपून बघत असते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. परंतु तिचा हा गैरसमज लवकर मिटणार आहे, कारण की ती लगेच त्या बाईला जाब विचारणार आहे. आणि यामध्ये सत्या म्हणजे मंजू सत्याचं मंजूवर प्रेम आहे हे देखील सत्य समोर येणार आहे. परंतु सत्याला मंजू जेव्हा दुसऱ्या बाईला मिठी मारताना बघतो तेव्हा मंजूला मात्र खूप राग आलेला दिसून येतोय. याचाच अर्थ मंजूचं देखील सत्यावर प्रेम आहे.